तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 मे. आज जाणून घेणार आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तुम्हाला तर माहिती आहे, मे महिन्यामध्ये खूप ऊन असतं, पाणी नसल्यामुळे भाजीपाल्याचे भाव हे वाढतात. तर याच्या अगोदर व्हिडिओ बनवला होता, मे महिन्यात भाजीपाल्याला खूप भाव येईल. तर तुम्ही बघू शकता, एक महिना अगोदर भाजीपाला भाव डीम होता. वांगे तर फक्त 50 ते 100 रुपये कॅरेट, टमाटर 100 रुपये, त्यानंतर गोबी बेहाल होती 100-150 रुपयांनी, काकड्याचे 100-150 रुपयांनी होती. पण आज मे महिन्यात 5 तारखेला पासून भाव वाढ. मिरची कोणाची हो? तुमची का? हो, काय भाव विकली मिरची? 50 रुपये किलो. गवार काय भाव विकली आज?
35-40 चालेल दादा.
35-40. भाव वाढले गवारचे का?
हा, हजार भाव वाढले उन्हानं.
ठीक. मे महिन्यामध्ये सगळ्याच भाव वाढले भाजीपाल्याचे. आता काम पटी करत.
हा, पाणी कमी पडतं जरा.
वांगे काय लागले?
वांगे 400 500.
400-500. ठीक आहे. किती आणलं ते दोन?
पाच पन्ने आणले होते.
हो का? काय 35 निघला का मग?
हो.
ठीक आहे, ठीक. कुठं आलता माल?
टेंभुर्णी.
ठीक आहे, चालेल.
एवढ्या बारीक दिसत काही नाही ना, 550 रुपये.
थांबा सर,
माल माल क्वालिटीचा माल आता कापून आणला ताजा.
ते पैसे लागते तर पैसे घ्या घ्या नाही ते कमी भाव सायकल.
300 रुपये पण माऊली, 300 आणा.
हां, सोयी सांगायचं तरी का?
नाही सांगेल, नाही नाही.
10 किलोच पन्नी 250ला मागितलं, त्यांनी 300 रुपये पन्नी सांगायला लागले.
250 नाही. हा नाही नाही. अरे इथं 250 ना बोलून नाही जाऊ राहिले, मध्ये 200 कशी बी तुमचं बी अलगच फार. 250 नाही.
अडी दे.
नाही, 550 द्यावं लागेल मग. नाही नाही, ऐका ना, नाही.
घ्या हो, बरोबर आहे हो. ऐका राव, तुम्ही तेवढ्यासाठी ना घ्या करू आता.
एवढ्या बारीक नाही मला संपूर्ण मग एवढ्या बारीक ना.
माऊली माऊली आठ बरोबर आहे, तुम्हाला चेअर नाही केली, घ्या पटकन.
घ्या हो, चल जाऊ द्या.
घ्या घ्या घ्या.
नाही ना, घ्याल करता का?
नाही नाही, बरोबर आहे.
550 नाही ना, 550 आणखीन 50ची लावा माऊली.
लागणच 50 का?
हा, मग 50 लागणारच आहे.
550च लागत.
हिसाब आहे नाही सांगू का? 500 रुपये तिकडे आपले जे रेग्युलर तिकडे आहे का ते द्यायला लागलं, मग शिल्लक लागलं पैसे. मला काय तुम्हाला लागत असेल भेटून जाईल नंतर, बरं का? नाही ना.
वांग काय काय टिकलाच? 700 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणलं ते? कुठं आलचं माल आपला? तुपीवाडी. ठीक. पंचगंगा वांगे का? वांग्याला चांगलं मार्केट आलं होतं का? ठीक आहे, ठीक. शेवगा काय भाव आहे?
शेवगा 45.
मिरच्या काय ऐकले?
मिरच्या 55.
आणि कैरी?
कैरी 30.
कैरी ती दिलपासन
दिलपसंत घसडा.
काय भाव ऐकले? 15 रुपये किलो. ठीक आहे, ठीक आहे.
पन्ने तो उभरून गेले. अरे इकडे धर तू ते नको
नाही नाही, जागेवर द्या माऊली.
काय काय टिकलंय ए रामा? काय काय? 300 600 रुपये जोडा का? ठीक आहे, ठीक आहे.
राजा धर दी त्याला.
तू नुसते फोटो.
ए भैया लगेच.
माल चांगला चमक पाहिजे फक्त, ते छाटायला पाहिजे. छाटला की 300 रुपये गेला असता, 250-300.
ह्यो काय कॅरेट नाही त्याला माल मग?
180 दिला.
180 रुपये.
लय गडबड केली.
गडबड करून टाकलं तुम्ही आज. आज माल नव्हतं, टमाट्याची आवक नव्हतं जास्त आज.
मी 500 केली थोडा.
तर 200 रुपये क्लास.
175 निघला मग.
हा, 200 250 क्लास असता मग. जाऊ दे, बरं आहे. काय करता जास्त असं वाढला टमाट्याचा भाव आता.
वाढले ना.
नाही, 70 नाही, 90 रुपये लावतो तुम्ही फायनल.
चांगली चांगली पाहून घ्या.
तुमच्या हाताने घ्या सारी सारखी.
ए.
भेंडी पन्नी नाही देत, काटा देत.
काय बदलली रे ए?
80 रुपये किलो दिले भाऊ.
80 कोथिंबीर.
माल आहे आपला एक नंबर.
ओ शाहू.
मग मार्केट भरलं नाही इथं.
काय बनली? 250 रुपये.
किती घ्या आज? घ्या तुम्ही 90 लावून टाकू तुम्हाला. 90 तुम्हाला बी येईनच ना, का तुमच्याकडून 100 घेणार आहे?
अरे काय पांडू, काय हो म्हणते ते? काय हो कोथिंबीर?
अरे 80 रुपये म्हणले मी, कुठं द्यायला जमती पुरती ती? 50 40 50 रुपये चालू आहे.
तुम्ही काय मागितली मग?
40 न मागितली, 50 द्या लयतले बस.
नाही द्यान का?
नाही द्या ना, काय करू? ठीक आहे. काल तर थोडं रोजचे रोजच आपण सोडून देऊ राहिलो ना. 50 नाही बाबा, 60.
काकडी काय पण झाली?
काकडी 300 रुपये नाही.
20 किलोची का?
20 किलोची भरते 300 रुपये नाही.
15 रुपये किलो. कारलं काय ऐकलंय कारलं?
300 नाही भेटत. अरे कमी नाही भेटत.
ती लावा हिशोबाने द्या दोन पन्न्या मला.
काय कॅरेट बाबा?
1100 रुपये घ्या या मग तुम्ही 1100 रुपये घ्या पाहिजे.
किती कॅरेटचे 1100?
4 9.
4 कॅरेटचे 1100.
हा नाही, चालीचा विषय नाही, पण मग आपलं आवक आहे भक्कम म्हणून म्हणलं मग. आवक माल इतक्या लवकर उठणार नाही, कारण की आजाडी काय होतं माहिती आहे का? आजाडी लग्न तीच होती, माल गप्पा गप गेली.
आज नाही अवघड असते बाबा आज.
इतका माल पडला असता. 1100.
1100 रुपये 4 कॅरेटचे.
1100 4 घ्या, 1200 रुपये घ्या बरं. रडत पडत नका तेव्हा आम्हाला द्यायचं मोकळे मला.